इच्छापूर्तीसाठी, मनासारखे होण्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आपण आजच सुरू करा स्वामींची हे एक एकदम सोपी सेवा. आपण दररोजच स्वामींची सेवा करत असतो, त्यांचे नामजप करत असतो, तरीही हा ही एक उपाय सेवा सुरू करा. आपणाला वर सांगितल्याप्रमाणे सर्व लाभ तात्काळ मिळतील. ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपणाला या सेवेसाठी आपलं दिवसभरातील एक वेळ निश्चित करायची आहे. मग ती सकाळची वेळ असो किंवा संध्याकाळची वेळ असो. सेवा सुरू करताना आपले मन शांत व एकाग्र चित्ताने कार्यरत असावे. त्यानंतर स्वामींच्या नित्यसेवा यामधील रामरक्षा एक वेळा वाचायचं आहे. त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला रामरक्षा हे तर स्वामींच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये मिळून जाईल, मात्र तारक मंत्र गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च करून आपणाला तेही प्राप्त होईल. आपणाला सुरुवातीला रामरक्षा वाचून झाल्यानंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर शेवटी आपणाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा एक माळ जप करायचा आहे. आपण पाहिलं असेल की या सेवेमुळे आपणाला लवकरात लवकर वर सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारचे लाभ मिळण्यास सुरुवात होतील. आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ती होण्यास मार्ग मिळेल. मित्रांनो, ही सेवा अनेकांनी केली आहे, त्यांना निश्चित असा लाभ मिळालेला आहे. तुम्ही देखील ही सेवा अवश्य करून पहा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.